तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Motala तालुक्यातील दाभाडी येथे एकोणवीस मेच्या रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालून अंदाजे चार लाखांचा ऐवज लंपास केला. दाभाडी येथील बसस्थानकाजवळच किशोर पंढरी तळोले यांच्या घराची मागील खिडकी तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करून कपाटातील नगदी पन्नास हजार रोख व इतर साहित्य चोरून नेलं. तसेच त्यांचे शेजारी विष्णू पांडुरंग टेकाळे यांचा परिवार बाहेर अंगणात झोपलेला असताना चोरट्यांनी घरात प्रवेश करून कपाटातून दोन तोळे गहूपोत, दोन ग्रॅमचे पदक असा एकूण अंदाजे दोन ते तीन लाखांचा ऐवज लंपास केला आहे. या दरम्यान बोराखेडी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.